नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटमधील आजचा टोमॅटो बाजारभाव. टोमॅटो बाजारभावामध्ये मोठी वाढ झाली आहे. आज पनवेल या ठिकाणी सरासरी 3000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मिळाला आहे. नाशिक, पुणे, अहिल्यानगर, सोलापूर, नाशिक, पुणे, मुंबई या सर्व ठिकाणचा आजचा महत्त्वाच्या मार्केटमधील टोमॅटो बाजारभाव बघणार आहोत. आजचा टोमॅटो बाजारभाव महाराष्ट्रात सर्व ठिकाणी 10 रुपये ते 30 रुपये प्रति किलो बाजारभाव आहे. प्रति क्विंटल विचार जर केला तर 1000 रुपये ते 3000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. बघूया महाराष्ट्रातील काही प्रमुख बाजारपेठेतील आजचा टोमॅटो बाजारभाव. पहिलं मार्केट जे आहे या ठिकाणी आजचा टोमॅटो बाजारभाव बघणार आहोत. पनवेल 660 क्विंटल आवक आली आहे. 2500 ते 3000 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव, 25 ते 30 रुपये किलो पनवेल या ठिकाणी बाजारभाव आहे. त्यानंतर पुढील बाजारभाव पुणे 1770 क्विंटल आवक आली आहे. 500 ते 1500 रुपयापर्यंत सरासरी बाजारभाव पुणे या शहरामध्ये आहे. पुण्यामध्ये एकूण बाजारभावाचा विचार जर केला तर सरासरी. त्यानंतर संगमनेर 800 क्विंटल आवक आली आहे. 500 ते 1300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव संगमनेर या शहरामध्ये सरासरी बाजारभाव 5 ते 13. त्यानंतर मुंबई 2047 क्विंटल आवक आली आहे. 1200 रुपये ते 1600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मुंबई शहरामध्ये 12 रुपये ते 16 रुपये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मार्केट कोल्हापूर 200 क्विंटल आवक आली आहे. 500 रुपये ते 1600 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव कोल्हापूर शहरामध्ये आहे. सरासरी दर 5 रुपये ते 16 रुपये आहे. त्यानंतर महाराष्ट्रातील महत्त्वाचं मानलं जाणारं नागपूर मार्केट 600 क्विंटल आवक आली आहे. 550 ते 1500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर शहरामध्ये पाहायला मिळतात. महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या मार्केटचा विचार जर केला, पुणे पिंपरी 1500, पुणे मोशी 1000, नागपूर 1500, वाई 1000, कामठी 1500, हिंगणा 1500, पनवेल 3000, मुंबई 1600, सोलापूर 1000, जळगाव 1000, नागपूर 1000, कराड 1400, पुणे मोशी 1000, पुणे पिंपरी 1500, त्यानंतर कळमेश्वर 1000, कळमेश्वर कल्याण 1700, खेड चाकण 1200, राहता 1000, पाटण 2000, संभाजीनगर 1500 रुपये. हे होते महाराष्ट्रातील आजचे टोमॅटो बाजारभाव. तसेच आपल्या परिसरात आजच्या मितीला टोमॅटोला बाजारभाव काय आहे? आता टोमॅटो बाजारभाव थोडेसे वाढायला सुरुवात झाली आहे, परंतु येत्या काही दिवसामध्ये हे बाजारभाव 20 ते 30 रुपयापर्यंत जातील अशी शक्यता आहे. आपणास व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून कळवा. धन्यवाद मित्रांनो.